गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. मदतीच्या बहाण्याने अपघातग्रस्ताच्या गळ्यातून सोनसाखळी चोरल्याचा प्रकार कोंढवा येथे उघडकीस आला आहे. याबाबत सचिन महाजन यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार अनोळखी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाजन बुधवारी रात्री दहाच्या सुमारास टिळेकर नगर येथील श्रीराम चौकातून दुचाकीवरून निघाले होते. चौकात खड्ड्यात आपटून त्यांची दुचाकी घसरून अपघात झाला. त्यावेळी तिथे उपस्थित असणाऱ्या चोरट्यांनी मदतीच्या बहाण्याने गळ्यातील पंच्याहत्तर हजार रुपयांची सोनसाखळी आणि दुचाकीची चावी चोरून नेली. पोलीस परिसरातील सीसीटीव्ही चित्रीकरण तपासून चोरट्यांचा माग काढत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक थोरात तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.